अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. सर्व आलेल्या भाविकांना सर्वप्रथम नमस्कार करून मी आपल्या दोन शब्दांची सुरुवात करतो. आज 31 जानेवारी 2024 हजरत असल्लवली रहमतुल्लाहि ताला अलैह यांचा उर्स शरीफ. हा उर्स आज पहाटे 7 वाजल्यापासून ते आतापर्यंत अत्यंत गुणगोविंदाने आणि आनंदाने हा साजरा होत आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत या आमच्या असल्ला पीरबाबाच्या दर्गामध्ये नवीन नवस बोलणे, नवीन नवस किंवा नवस फोड करणे हा कार्यक्रम चालू होता व दुपारी 2 वाजल्यापासून नियाज बनवण्याचा कार्यक्रम चालू होता. दुपारी 2 वाजता गौसिया जामा मस्जिद नांदगाव तिठा आणि गौसिया जामा मस्जिद खालची वाडी नांदगाव या दोन्ही मशिदीमधून संदल शरीफ हा निघून आमच्या नाक्यावर आला. नाक्यावर रातीबाई नाते शरीफचा प्रोग्राम झाला व तिथून ठीक 5 वाजता हा संदल शरीफ दर्ग्याकडे रवाना झाला. संध्याकाळी 7:30 ते 7 वाजता 7च्या दरम्यान हा संदल शरीफ जो आहे तो आमच्या असल्ले वली रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्यामध्ये आला व 7 वाजता चादर फुल चढवणे, संदल चढवणे व नाते शरीफ आणि दुआ प्रार्थना केली गेली. ह्याच्यामध्ये सर्व महाराष्ट्रासाठी, सर्व भारतासाठी व सर्व जगासाठी हे प्रार्थना केली गेली. त्याच्यानंतर 7:30 वाजल्यापासून ते आता 12 वाजेपर्यंत ठीक आता जेवणाचा कार्यक्रम, प्रसादीचा कार्यक्रम सुरू आहे. अजून पण तुम्ही पाहत असाल तर अजून जेवणाचा कार्यक्रम आता 12 वाजून गेलेले आहेत, तरी पण आमचे जे पाहुणे मंडळी येतात त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. जे पाहुणे मंडळी येतात त्यांचं आम्ही जे जेवणाचा कार्यक्रम त्यांना अजून चालू ठेवलेला आहे. आणि रात्री ठीक 10 वाजता, आज 10 वाजल्यापासून जे कव्वालीचा प्रोग्राम सुरू झालेला आहे, तुम्ही पाहत आहात या ठिकाणी जे गर्दी दिसत आहे हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असा उर्स आहे जो एवढा मोठ्या प्रमाणात भरतो व ह्या उर्सामध्ये फक्त नांदगाववासीच नाही तर हे आमच्या असल्ले गावचे सगळे लोक, असल्ले गावचे सरपंच, प्रमुख अतिथी, तसेच आमचे नांदगाव गावचे सरपंच, इतर मान्यवर, इतर आमचे राजकारणी मान्यवरसुद्धा आणि पूर्ण जिल्ह्यातील लोक इथे येऊन आम्हाला सहकार्य करतात. त्याचप्रमाणे आज सर्व जिल्ह्यातील भरपूर असे लोकसंख्या मी काय मोजू शकत नाही, तरी पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा एवढा मोठ्या संख्येने भरणारा उरूस हा फक्त आणि फक्त नांदगाव असल्ले गावामध्येच भरतो. यासाठी सर्व भाविकांनी हजेरी लावलेली आहे. मी सर्वांचं सर्व स्वागतसुद्धा केलेलं आहे आणि आता मी आभारी आहे की आतापर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने आणि गुणगोविंदाने हा कार्यक्रम जो पार पडत आहे, कुठलाही हातबोट न लावता हिंदू मुस्लिम एकवट होऊन, एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत आहोत. आतापर्यंत चाललेल्या कार्यक्रमामध्ये कोणतीही अडचण आलेली नाही आहे. यासाठी आम्हाला पोलीस प्रशासनसुद्धा चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं आहे. ते सोडून आमच्या सर्व लोकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. गेले 15 ते 20 दिवस आमच्या कमिटीचे लोक, मी असून माझे आमचे सहकारी, आमचे मजीदभाई, आमचे गौसभाई आणि आमचे कमिटीचे लोक, आमचे तिन्ही जमातीचे सदर आमचे अहमदभाई बटवाले, आमचे अब्दुलभाई नावलेकर आणि शहाबुद्दीनभाई साठविलकर आणि पूर्ण माझा गाव, जेणेकरून गेले 15 दिवस जे मेहनत घेत आहे त्या मेहनतीचं फळ जे आम्हाला आता मिळत आहे त्याचे आम्ही आनंदी आहोत. कोणतंही काम जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत मनात दुगदुगी असते, पण एकदा तो सक्सेस झाला की तो आपल्या मनाला एक शांती शांती देऊन जातो. त्याच पद्धतीने आजचा या उरुसाचा एवढा मोठा कार्यक्रम जो पूर्ण जिल्ह्यात फेमस आहे, हा गुणगोविंदाने आणि चांगल्या पद्धतीने होत आहे. यासाठी मी सर्वप्रथम आलेल्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला दोन शब्द बोलायला आम्हाला चान्स दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
कि बड़ा दिलकश है मंजर मगर अच्छा नहीं लगता, बड़ा दिलकश है मंजर मगर अच्छा नहीं लगता, न जाने क्यों तुम्हारे बिन सफर अच्छा नहीं लगता, नहीं लगता। तो जमाने भर की सारी नियामतें मौजूद हो, लेकिन अगर बेटी ना हो घर में तो घर अच्छा नहीं लगता। हर मुश्किल को टालने वाला हर मुश्किल को नूर यकी है उसकी रहमत पर हमको, नूर यकी है। मुझे ना कभी छेड़ना, ये दिल ना तोड़ना, मुझे ना कभी छेड़ना, ये दिल ना तोड़ना, आ मेरे संग डोलना, हेलो, आ मेरे संग डोलना, तू ख्वाजा ख्वाजा बोलना, आ मेरे संग
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.